कुठं?
<laughs> ही आपल्या मांजरीच्या मागं लागली होती लुसन त्यांची मांजर. मग त्यांच्या मागं तिच्या मागं लागलो, तिने खाली उडी मारली आणि या कुत्र्याने लगेच तिला धरलं.
धरलं डायरेक्ट.
मग तिला त्या ताट्याने हाकललं तरी पण आता डबल धरलं.
हे
चला धरा ना, काढा ना.
तिला घाबरली.
नाही ताव चावून बिवून ग मला भे वाटत.
चावायला डसलेलं नाही तिला कुत्रं बित्र, पण ती भिली. तिला अजून इथं ठेवलं तर ते कुत्रे फाडून टाकते. ऐका हे बावट आहे काय?
अगं मला एकच तर वाट राहिलं ग बिचारीच. होय.
अहो मग काढा नाही, तिला चप्पल घाला धरा, तिच्या अंगात काटे घुसलेत. काढा ना पिलू, अहो ते काढा ना तुम्ही,
हा, कुठं शिक धरलं मला सांग. हा चल मी काढतो व्हिडिओ कट नको करू, काढतो मी तुला. धर ना.
नीट काढा जरा
चल
हात तिला आधी हे करा. चल चल चल. आई लय काटे घुसले ग.
चल चल.
घाबरू राहिली वाटतं ती बबलू भाऊ. आई चालताच येईना तिला. ताई दूध असलं थोडं दूध द्यावं तिला.
दूधच नाही.
मित्रांनो ह्या पहा मांजरीला आहे ना कुत्र्याने धरलंय आमच्या.
हे मित्र तर आमचं याडाचे बाई बावटन.
अगं पण बघ ना बिचारीच किती हाल झाली. तुम्ही कुठं होते, लक्ष द्यायचं ना.
तुम्ही मस्त कुरकुरे खात बसले ना, आम्हाला लक्ष द्यायला लावा.
चल.
बाहेर किती लेकराला पाठवलं बाहेर बोला.
मित्रांनो हे बघा आता बबलू भाऊ मांजरीला घेऊन चाललेत घरात.
नाही मावी पण कशी पडते त्या घरात कोंडा तिला. तिला बघा पहिलं लागले का काही. अयो लय लागले तिच्या पायाला.
कुठं आहे?
ये का इकडून रक्तच नाही. हळद टाकावं लागन पिलू,
ती खाटा विटावर जाऊन बसन नाही तर.
हळद टाकावं लागन तिला.
हात धुवा पहिले बबलू भाऊ, ते पहा तुमच्या हाताला केस लागलेत सगळे.
कुठे गेली
याच्या खाली
बिचारी?
लावून दे.